आज मराठा समाजातील गुणवंताचा गौरव सोहळा आयोजित केला होता, या प्रसंगी आपण काय सांगाल?
गेल्या पस्तीस वर्षापासून मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड, वीर भगतसिंग विद्यार्थी परिषद आणि सर्व तेहतीस कक्षाच्या वतीने गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा हा कार्यक्रम घेतला जातो. याही वर्षी दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड तसेच तेहतीस कक्षाच्या वतीने शंकरराव चव्हाण प्रेक्षागृहामध्ये या ठिकाणी अतिशय दिमाखदार, अतिशय सुंदर असा मराठा समाजातील विद्यार्थ्यांचा गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा या ठिकाणी पार पाडलेला आहे. या प्रसंगी या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आदरणीय कामाजी पवार साहेब, प्रमुख पाहुणे म्हणून शहाजी उमाप साहेब, राहुलजी कर्डिले साहेब, गलधर साहेब, चौगुले साहेब उपस्थित होते. आणि या कार्यक्रमासाठी मराठा समाजातील हजारो विद्यार्थी या ठिकाणी नाव नोंदणी केलेले होते. त्या सर्व विद्यार्थ्यांचा, त्यांच्या आईवडिलांचा, पालकांचा या ठिकाणी मराठा सेवा संघाच्या वतीनं सत्कार करण्यात आलेला आहे. त्यांना सन्मान चिन्ह आणि प्रमाणपत्राचं वाटप या ठिकाणी झालेलं आहे. आणि या कार्यक्रमासाठी समाजातला अतिशय उत्स्फूर्त असा सहभाग या ठिकाणी समाजाने नोंदवलेला आहे.